आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 11वं, स्वामींची सारस्वत संपदा याचा भाग 5वा. स्वामींच्या अमृतधारा या काव्यावरून त्यांना पूर्ण बोध झाल्याचं दिसून येतं. मोहाची चाहूल लागल्यावर अंतःकरण वज्राप्रमाणे कठीण होतं हा अनुभव त्यात आहे. आणि संजीवनी गाथेतील अभंगात तर काकुळतीला येऊन ते पांडुरंगाला आळवीत आहेत. यावरून लोकोद्धाराचे मार्गच निरनिराळ्या पद्धतींनी त्यांनी मांडले आहेत. पहा, लोळे विषयात चंचळ हे चित्त, न राहे निवांत क्षणभरी, म्हणून काकुळती आलो तुझ्या दारी, तारी किंवा मारी पांडुरंगा. आता तुझे पाय न सोडी विठ्ठला, जाओ जरी गेला जीव माझा. स्वामी म्हणे मज तुझ विण त्राता, नसेची अनंता दुजा कोणी. या अभंगात विषयासक्त मनाचा वीट आला असं वर्णन आलं आहे. तर याच्या पुढच्या अभंगात वैराग्याचा संचार अंगात झाल्याचं वर्णन असून एकांताची खरी चाड बळावल्याचं वर्णन आहे. जीवांना परमार्थ लाभासाठी अशाच वृत्तीची आवश्यकता आहे हे यात सूचित करावं हा प्रमुख हेतू आहे. अभंग असा: अखंड एकांत आवडे जीवास, लौकिकाचा त्रास वाटत असे. लावोनिया मन देवाचे चिंतन, वाटे रात्रंदिन करावेसे. देहाचा अभिमान गळावा संपूर्ण, भावे भावे लीन हरिपायी. स्वामी म्हणे घ्यावे हरीचे दर्शन, नावडे त्यावीण दुजे काही. या अभंगाच्या पुढील अभंगात विरक्ती बाणल्या वाचून समाधान बाणत नाही असं वर्णन आहे. आणि अशी विरक्ती बाणली हे तर यापूर्वीच्या अभंगात वर्णन आलं आहेच. म्हणून या पुढील अभंगात सद्गुरू कृपेने कृतार्थता लाभल्याचं वर्णन आलं आहे. सद्गुरू गणनाथ दयाळ समर्थ, भेटता कृतार्थ झाला जीव. अविद्या निद्रेत होतो भवभ्रांत, सुख दुःख भोगीत स्वप्ना माझी. आत्मज्ञाने आली अखंड जागृती, गेली भवभ्रांती हारपोनी.
ध्यान ते पावन सद्गुरु दर्शन वंदिले चरण स्वामी म्हणे. सद्गुरू दर्शन झालं आणि साध्य दृष्टीपथात आलं. आता त्या साध्याचा ध्यास धरून तद्रूप होणं राहिलं आणि यासाठीच साधनेची आवश्यकता उरली. याचं वर्णन साधकांना मार्गदर्शन व्हावं ह्याच हेतूनं या पुढच्या अभंगात आलं आहे. सोहम सोहम ध्यास लागता जीवास, होतसे निरास संमोहाचा. त्रिगुणांचे भान हारपे मीपण, होता सोहम ध्यान निरंतर. अंती एकमय ध्याता ध्यान ध्येय, होता ज्ञानोदय अंतर्यामी. स्वामी म्हणे मग स्वानंदाचा भोग, होय तोही सोहम सुखरूप. निरंतर सोहम साधनानं होणाऱ्या आत्मलाभाचं वर्णन या अभंगात आलंय. परंतु साधकाला शेवटी सिद्धावस्था प्राप्त झाली म्हणजे तो इतरांनाही महालाभ मिळावा म्हणून कळवळतो. स्वामींनी या प्राप्त स्थितीनंतर खऱ्याखुऱ्या मुमुक्षूला आवाहन केलंय. अभंगांची रचना आत्मसुखाच्या उन्मत्त धुंदीची असल्यानं फारच बहारीची वाटणारी आहे. नाथ संप्रदायी आम्ही कान फाटे, जाऊ नका वाटे आमुचिया. मन पवनाची घालोनिया गाठ, करू वाता हात संसाराची. देहासवे पुसू लौकिकाचे नाव, नेऊ उरो ठाव जीवासीही. स्वामी म्हणे तुम्हा बुडवू महाशून्यी, गगनासी आटणी होय जेथे. पूर्णता प्राप्त होऊन जी इतिकर्तव्यता प्राप्त झाली तिचा स्वाभाविक परिणाम म्हणजे आपण जेवुनी जेववी लोका, संतर्पण करी तुका, या तुकारामांच्या उक्तीप्रमाणे कृती घडू लागणे होय. या अभंगात हीच वासना व्यक्त केली आहे. परंतु सिद्धावस्था हा जीवनाचा स्थायी भाव जरी झाला तरी भक्तिप्रेमसुखाची आगळी मौज यानंतरच अनुभवावयाची असते आणि भगवंतांनी त्या स्थितीचंही कोड कौतुकानं वर्णन केलं आहे. अभंग ज्ञानेश्वरीत स्वामींनी याचं फारच सुंदर वर्णन केलं आहे. धनंजया तुझ काय सांगू फार, झाला चराचर आपणची. ह्याही वरी आल्या धरोनी जो चित्ती, करी माझी भक्ती आवडीने. तया डोकीवरी घेऊनी मी नाचे, एवढ हे भक्ताचे प्रेम मज.
स्वामीही ज्ञानोत्तर भक्तिप्रेमसुख लुटण्यासाठी देवभक्तपणाचं द्वैत मांडून भजनरवाची दंगल करून भावराज्याच्या प्रांगणात प्रविष्ट झाले आहेत. त्यामुळे संजीवनी गाथेत प्रेमसुधेची वृष्टी करणारे अभंगरूपी महामेघ आषाढ मेघाप्रमाणे गर्दी करून राहिले आहेत. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.